उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेकडून महापालिका निवडणुकांच्या तयारीला सुरुवात झाली आहे. प्रभाग रचनेनंतर shivsena पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केलेली होती. उद्योगमंत्री उदय सामंत आज पुण्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. उदय सामंत जी बैठक घेतील त्यामध्ये पालिका निवडणूक रणनीतीची चर्चा केली जाणार आहे. महापालिका निवडणुका स्वबळावर लढायच्या की महायुतीत या संदर्भात कार्यकर्त्यांचं मत या बैठकीत जाणून घेतलं जाणार आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून आता महापालिका निवडणुकांसाठीची ही तयारी सुरू झाली आहे. पुण्यामध्ये उदय सामंत बैठक घेत आहेत. पदाधिकाऱ्यांची जी कुठली नाराजी आहे प्रभाग रचनेच्या संदर्भातली, त्याबाबत नेमकं काय मत आहे, आगामी निवडणुकांसाठीच्या रणनीतीबाबत या सगळ्या कार्यकर्त्यांचं काय मत आहे हे जाणून घेतलं जाईल. शिवाय मुख्य म्हणजे स्वबळावर निवडणुका लढायच्या की महायुतीतून या संदर्भात सुद्धा उदय सामंत पदाधिकाऱ्यांचं कार्यकर्त्यांचं मत जाणून घेतील. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून. बालाजी, किती वाजता बैठक सुरू होणार आहे, कोण कोण उपस्थित असेल बैठकीला?
उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली ही सगळी बैठक पदाधिकाऱ्यांची बोलवण्यात आलेली आहे. प्रभाग रचनेच्या प्रारूप आराखड्यानंतर महायुतीमध्येच नाराजी व्यक्त करण्यात आलेली होती. प्रत्येक पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेची तयारी करत असताना या पुढच्या निवडणुका कशा लढायच्या यावर विचार करत असतानाच महायुतीमध्ये मित्रपक्षावर अन्याय होत असल्याची प्रत्येक कार्यकर्त्याची भावना आहे आणि या भावना आपल्या सर्वोच्च नेत्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीत प्रामुख्याने Pune महानगरपालिका कशा पद्धतीने लढली जावी, स्वबळावर लढताना काय तयारी असावी किंवा महायुती असताना काय तयारी असावी, या सगळ्यावरती चर्चा होऊन त्याचा अहवाल जो आहे तो पक्षाला सादर करण्यात येईल आणि त्यानंतर काय तो निर्णय घेण्यात येईल. त्यामुळे त्या नाराजी व्यक्त ज्या नेत्याने केली आहे त्याविषयी आज काय चर्चा होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र एकनाथ शिंदेंची shivsena सुद्धा आता Pune महापालिकेवर लक्ष ठेवून तयारी करत असल्याचं पाहायला मिळते. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्यात माहितीसाठी बालाजी.